Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवतो आहे हा व्हिडिओ दहावी आणि बारावीच्या बोर्ड एक्झामचा जो काही रिझल्ट आहे त्या रिझल्टच्या संदर्भात जे काही अफवा आणि जे काही फेक न्यूज आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला आपण पाहिलेले आहेत, दहा मेला दहावीचा निकाल लागणार आहे अशा खूप साऱ्या फेक न्यूज आपल्यापर्यंत आल्या आणि विद्यार्थ्यांनी गुगलवरतीपर्यंत गुगलवर सुद्धा चेक केलेला आहे आणि गुगलवर सुद्धा दहा तारीख दाखवत होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर कोणतंही अशी डेट आलेली नाही आहे. फक्त शासनाने आणि बोर्डाने जाहीर केलं होतं मागच्या हप्त्यामध्ये की आम्ही जो निकाल आहे, दहावीचा निकाल जो आहे आणि बारावीचा निकाल आहे, बारावीचा निकाल आम्ही मे महिन्याच्या तिसऱ्या हप्त्यात लावू आणि दहावीचा निकाल हा चौथ्या हप्त्यात लावू. म्हणजे दहा बारावीचा निकाल चौदा मेपासून तर प बावीस मेपर्यंत लावला जाईल, म्हणजे या कोणत्याही तारखेमध्ये कधीतरी लागेल आणि दहावीचा निकाल जो आहे बावीस मेपासनं तीस तारखेपर्यंत लागेल. परंतु आपण सर्व विद्यार्थी संभ्रमात आहात. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी चेक केलेलं आहे साईडवरती, महाराष्ट्र साईडवरती, बोर्डाच्या साईडवर, पण बा बोर्डाच्या साईडवर असा कोणताही रिझल्ट दाखवलेला नव्हता. आणि गुगलवर सर्च केलं, कारण लोकांचा गुगलवरती विश्वास आहे आणि गुगलवर सुद्धा चेक केलं, पण गुगलवर दहा मे दाखवत होतो, परंतु दहा मे जो आहे हा फेक ब्लॉग बनवलेला आहे, जो त्यामध्ये डाटा फिट केल्यानंतर तुम्हाला तो तसा दिसत होता, म्हणजे दहा तारीख दिसत होती. यामुळे कोणतंही अशी ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आजपर्यंत कधीच एवढ्या लवकर रिझल्ट लागलेला नाही आहे. निवडणुकीच्या आधी आम्ही रिझल्ट लावू असंही बोर्डाने सांगितलेलं आहे, पण या फेक न्यूजकडे कोणतंही लक्ष दे देता कामा नये. आणि जे काही वेबसाईटवरती येईल आणि जे काही बोर्डाने घोषित केलेलं येईल, ही दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी तारीख घोषित केलेली जाते केली जाते. जे सर्व न्यूज चॅनलला येईल, पेपरला बातमी येईल, या सर्व गोष्टी केलेल्या म्हणजे सर्व येईल. आणि आपल्या कॉलेजच्या शाळेच्या सर्व वेबसाईटवर म्हणजे जिकडे तिकडे दहावी आणि बारावीच्या निकालाच्या तारखा घोषित झाल्या की आपल्याला इकडे तिकडे सर्व गोष्टी माहिती होते. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण द काही इकडे तिकडे पेपरला न न्यूज येता किंवा कोणत्याही टी व्ही चॅनलला न दाखवता आपण सर्व विद्यार्थ्यांनी यावर विश्वास ठेवला आहे. त्यामुळे कोणतं आपला रिझल्ट लागणार आहे, आपण सर्व इच्छुक आहात रिझल्ट कधी लागेल कधी लागेल म्हणून. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हा रिझल्ट लवकरच लागणार आहे, कारण हा रिझल्ट जर लवकर लागला तर अकरावी प्रवेश, नंतर I T I प्रवेश, नंतर डिप्लोमा प्रवेश याकरिता विद्यार्थ्यांना जे काही वेळ लागणार आहे तो वेळेचा अभाव म्हणजे वेळे वेळेत पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता शासन आणि बोर्ड लवकरच निर्णय ला ला रिझल्ट लावेल. याकरिता अशा कोणत्याही फेक न्यूजकडे आपण लक्ष देऊ नये. तारीख लवकरच जाहीर होईल. म्हणजे आजची समजा अकरा तारीख आहे तर चौदापासून तर बावीसपर्यंत बारावीचा रिझल्ट लागेल. या संदर्भात तारखा दोन ते तीन दिवसात नक्कीच येणार आहे तारीख. आणि दहावीचा निकालाची सुद्धा तारीख शेवटच्या हप्त्यात जे आहे बावीसपासून तर तीसपर्यंत आहे.
ही सुद्धा तारीख लवकरच जाहीर करेल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ह्या फेक न्यूजकडे कोणत्याही याच्याकडे लक्ष देऊ नका. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले देवे जेवढे काही दहावी बारावीचे जे काही ग्रुप्स आहेत या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही जी खरी माहिती आहे ही खरी माहिती कशी पोचेल, विद्यार्थी कसा जागृत होईल, त्यांना कसे माहिती होईल, याकरिता आपल्या कॉलेजच्या सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून तुम्ही कोणत्याही अशा न्यूजला बळी पडणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो. आणि माझ्या या चॅनलला या सर्व गोष्टी अपडेटकरिता आणि जाहिरातीकरिता आणि एज्युकेशन संदर्भातले कोणतेही माहिती असेल त्या संदर्भात आपण नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.